नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण कालसर्प योगाच्या या सिरीजमध्ये विषधर कालसर्प योग याबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कालसर्प म्हणजे राहू केतूच्या ॲक्सेसमध्ये जेव्हा सगळे ग्रह पडलेले असतात तेव्हा जो योग आकाराला येतो त्याला कालसर्प योग असं म्हणतात. मग कालसर्प योग असणाऱ्या क- लोकांच्या कुंडलीमध्ये कायमच संघर्ष असतो का? ही एक समाजात आणि जनमान्यता आहे की कालसर्प योग ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये असतो तिथे त्यांना संघर्ष हा करावाच लागतो. पण संघर्ष जरी करावा लागला, कारण राहू आणि केतूमध्ये असणारे हे सगळे ग्रह त्यांना जास्तीत जास्त संघर्षाप्रत नेतात आणि राहूची जिथे जिथे दृष्टी पडते तिथलं शुभत्व राहू हे कमी करतो आणि केतू मुळातच जिथे असतो त्या स्थानामध्ये कमतरताही आणतोच आणतो. त्याच्यामुळे राहू केतूच्या या ॲक्सेसमुळे संघर्ष जरी करावा लागला तरी जे काही सक्सेस मिळतं ते अतिउच्च कोटीचं असतं. म्हणजे आयुष्यातला बराचसा काळ संघर्षाकरता जातो हे जरूर, पण त्या संघर्षाचं तितक्याच पटीने फळही मिळतं. त्यामुळे कालसर्प योगाला घाबरण्याची अजिबात गरज नाहीये, कारण कालसर्प योग आजकाल कलियुगामध्ये आपल्या कुंडलीमध्ये असलेला नक्कीच चांगला, कारण कुठल्याही संघर्षावर मात करण्याची शक्ती आणि हिंमत आपल्याला इतर ग्रह देत असतात की ज्याच्यामुळे आपण या सगळ्या संघर्षातून सरळपणे बाहेर पडतो आणि जे काही सक्सेस असतं ते कोर सक्सेस असतं की ज्याचा उपभोग आपण अतिशय चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. तर या कालसर्प योगाला घाबरायचं काहीच कारण नाही, नाही का? कारण ही जी नावं दिलेली आहेत कालसर्प योगाची ती वेगवेगळ्या नाव नागांच्या नावावरनं दिलेली आहेत की ज्याच्यामध्ये विष आहे पण ते विष पचवण्याचं ताकद ही आपल्यामध्ये असते आणि आपण त्याच्यावर संघर्षाने मात ही करू शकतो. त्याच्यासाठी उपाययोजनाही आपल्या ऋषीमुनींनी दिलेल्या आहेत, पण त्या उपाययोजना करूनही या योगाचा परिहार आपण करू शकतो. त्याचप्रमाणे हा संघर्ष, प्रत्येकाला संघर्ष हा अटळच आहे, मग तो कोणत्या योगातून कोणत्या भावातून येणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. तर विषधर कालसर्प योग हा लाभ आणि पंचम स्थानातून येतो, म्हणजे लाभस्थानामध्ये राहू असतो आणि पंचम स्थानामध्ये केतू. मग आता लाभस्थानामध्ये ज्या वेळेस राहू असतो तेव्हा तो जे काही लाभ मिळवून देणार असतो ते इझिली लाभ हे मिळवून देतो कुंडलीतल्या इतर ग्रहांप्रमाणे, पण पंचमात असणारा केतू त्या लाभाला व्यसन घालतो, म्हणजे त्या लाभामध्ये कमतरता आणतो. म्हणजे शिक्षण जरी कितीही अतिउच्च प्रकारचं असलं तरी त्या शिक्षणामुळे मिळणारी प्रगती किंवा मिळणारं सक्सेस याला लिमिटेशन पडतं. आणि पंचमातला केतू हा अनेक वेळा आपल्या उच्च आसनावरनं आपल्याला पदोन्नती करायला लावतो, म्हणजे आपल्याला पदामध्ये अवनती येते. म्हणजे संघर्ष हा अटळ आहे, पण तो संघर्षामुळे येणारा जे पदच्युतता आहे त्याच्यावर पुन्हा एकदा मात करून आपण पुन्हा ते सक्सेस मिळवू शकतो. तर आज आपण एका मोठ्या राजकारणी यांची पत्रिका या विषधर कालसर्प योगाकरता पाहणार आहोत. श्री नारायण दत्त तिवारी हे अतिशय हुशार आणि कीर्ती असणारे राजकारणी होते की राजकारणात अतिशय ते मुरलेले होते आणि राजकारणामध्ये सक्सेस मिळवण्यासाठी, कारण त्यांचा लाभामध्ये राहू एकटाच होता, म्हणजे राजकारण करून त्यांना त्याच्यामध्ये सक्सेस हे मिळालेलंच होतं, म्हणजे अतिउच्च पद हे त्यांना मिळालेलंच होतं राजकारणामुळे. कारण तिथे जो छत्रयोग आलेला आहे राहूमुळे झालेला, त्या छत्रयोगामुळे त्यांना त्यांच्या पक्षामध्ये श्रेष्ठत्व, काँग्रेस पक्षामधले ते सगळ्यात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते होते. पंचमा त्यांची सप्तमावर राहूची दृष्टी सप्तम स्थानावर आणि पंचम स्थानावर, त्याचबरोबर पराक्रम स्थानावरही पडलेली होती. त्यामुळे पराक्रम हा जरूर त्यांनी केला. पंचम दृष्टीने पराक्रम त्यांनी केला की जिथे स्त्रियांच्या करता जास्तीत जास्त उन्नती आणि झगडा देता येईल असा झगडा देऊन त्यांच्यासाठी त्यांनी अनेक कायद्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी जास्तीत जास्त लढा दिलेला होता. ते अगोदर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते. पहा, मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये बरीच सत्ता असते, मग तिथे असणाऱ्या लोकांच्या हितासाठी त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न केला. पण तिथून त्यांना या पंचमातल्या केतूमुळे त्यांना पदच्युती स्वीकारावी लागली आणि ती पदच्युती स्वीकारून त्यांना रा पक्ष संघटनेचं कार्य करायला काही काळ करावं लागलं. म्हणजे मुख्यमंत्री पद कुठे आणि पक्ष संघटनेची जबाबदारी कुठे. त्याच्यानंतर उत्तरांचल राज्यामधलं मुख्यमंत्रीपदही त्यांना परत एकदा मिळालं. अशा तऱ्हेने राज राजकीय परिस्थितीमध्ये चढ उतार हे त्यांच्या पंचमातल्या केतूनी त्यांना आयुष्यामध्ये सततच दाखवले. एकदा अतिउच्च स्थानावर तर एकदा त्या स्थानाची पदच्युती किंवा अवनती करून त्यांना सर्वसाधारण काम करावं लागलं. पण हे चढ उतार त्यांच्या संकटांमध्ये भर घालणारे जसे होते तसेच त्या संकटांवर मात करण्याची त्या सामर्थ्यही या लाभातल्या राहूने दिलं. कारण या लाभातल्या राहूमुळे त्यांना जास्तीत जास्त सक्सेस आणि लाभ मिळवून देणं देण्याचं कार्य या राहूने केलेलं होतं. त्यामुळे पक्षासाठी सतत धडपड करायची आणि पक्षामधल्या लोकांना बरोबर घेऊन कार्य करायचं हे त्यांनी सततच करत राहिले. आणि पक्षामध्ये घेतलेल्या लोकांना किंवा पक्ष, कारण सप्तम स्थानावर राहूची दृष्टी पडल्यामुळे आपल्या बरोबर असणाऱ्या लोकांना घेऊन कार्य करत होते, पण त्याच लोकांनी त्यांना त्या मागे खेचलं आणि त्यांना अव पदच्युती सांभाळ ला सामोरं जावं लागलं. म्हणजे सप्तम स्थानाचं हे डळडळीत फळ या राहूंनी त्यांना दिलंच. त्याच्यामुळे कुटुंबाकडे तर त्यांचं दुर्लक्ष झालंच, पण जो पराक्रम केला त्याच्यामुळे त्यांना तेवढ्या काळापुरतं वैयक्तिक समाधान नाही मिळालं, पण त्यांनी समाजाचं किंवा राजकारणाचं काम करण्याकडे अजिबात चालढकल केली नाही. ते राजकारणामध्येच राहिले आणि त्यांनी जास्तीत जास्त समाजाच्या उन्नतीसाठी कार्य केलं. म्हणजे पंचमातल्या केतूने जरी त्यांना पदच्युत केलं तरी त्या पदच्युतीकडे दुर्लक्ष करून सुद्धा त्यांनी आपल्याच पक्षाच्या कार्याचा झेंडा फडकत कशा पद्धतीने राहील याच्यासाठी विचार केला. म्हणजे राहू केतूच्या या कालसर्प योगामुळे त्यांना विषसमान परिस्थितीला सामोरं जावं लागलं, पण ते विष पचवून सुद्धा त्याच पक्षामध्ये त्यांनी संघटन करून पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळवून किंवा उच्चीवर जाण्याचा पराक्रम हा त्यांनी केलेला होता. म्हणजे राहू केतूंनी त्यांच्या या कार्याचा परिणाम त्यांच्या आयुष्यावर पाडलेलाच होता, पण त्यातून त्यांनी स्वतःला सावरून प- कार्यासाठी सतत पक्षकार्य करत सातत्याने ते पक्षकार्य करत राहिले आणि आपल्या ज्या पक्षाच्या एकजूट आणि बळकट टिकून ठेवण्यासाठी त्यांनी त्यांच्याकडून शर्थीने प्रयत्न केले. म्हणून आजही नारायण दत्त तिवारी यांचं नाव काँग्रेसमध्ये आदराने घेतलं जातं. म्हणजे कालसर्प योगाची ही डळडळीत फळं आपल्याला दिसतातच आणि अनुभवायलाही येतात, पण त्या संघर्षावर मात करून सक्सेसही मिळवता येतं, हे आपण या प्रत्येक कालसर्प योगामध्ये पाहतो आहोत. कलियुगाच्या काळामध्ये कालसर्प योग हा नक्कीच फायद्याचा आहे आणि तो जर असेल तर त्याच्यावर मातही तितक्याच उत्कटतेने करता येते. हे आपण आता या वेगवेगळ्या कुंडल्यांमधनं, कुंडल्यांच्या अभ्यासांमधनं किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वामधनं आपण पाहिलेलं आहे. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोचवायची असेल तर शेअरही करा. आणि जर काही शंका कालसर्प योगाच्या संदर्भामध्ये असतील तर जरूर तुम्ही आम्हाला विचारा, त्या शंकांचं नक्कीच निरसन केलं जाईल आणि त्या त्याच्यावर तुम्हाला उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.